नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पहा, आपण बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीसाठी पुरस्कार यावर महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न पहा, तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूपच महत्त्वपूर्ण ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, 2023चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला होता? तर ऑप्शन क्रमांक 4 अशोक सराफ. तर अशोक सराफ यांना पहा, कला आणि साहित्य या क्षेत्रासाठी 2023चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता. तर आशा भोसले यांना पहा, 2021चा कला आणि साहित्य या क्षेत्रासाठी महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आला होता 2021चा. तर अप्पासाहेब धर्माधिकारी यांना पहा, 2022चा समाजसेवक या क्षेत्रासाठी महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आला होता. तर 2024चा कोणाला देण्यात आलेला आहे? तर प्रदीप महाजन. प्रदीप महाजन यांना 2024चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सशस्त्र दलातील किती जवानांना शौर्य पुरस्कार प्रदान करण्यात आले होते? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3, 80 जणांना. तर पहा, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सशस्त्र दलातील 80 जणांना शौर्य पुरस्कार प्रदान करण्यात आले होते. किती जणांना? तर 80 जणांना. प्रश्न क्रमांक तिसरा, जानेवारी 2023मध्ये पंडित हरिप्रसाद चौरासिया जीवनगौरव पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर बघा, जानेवारी 2023मध्ये पंडित हरिप्रसाद चौरासिया जीवनगौरव पुरस्कार हा बघा प्रभा अत्रे यांना प्रदान करण्यात आला होता. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महिला आशिया चॅम्पियन हॉकी स्पर्धा 2024चे विजेतेपद हे कोणी पटकावले आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 भारत. तर बघा, आपल्या भारताने महिला आशियाई चॅम्पियनशिप हॉकी स्पर्धा 2024चे विजेतेपद हे पटकावलेले आहे. तर उपविजेता कोण आहे? तर चीन हा देश आहे. प्रश्न क्रमांक 5, दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्कार नुकताच कोणत्या अभिनेत्याला प्रदान करण्यात आला?
तर ऑप्शन क्रमांक 1 वहिदा रहमान. तर वहिदा रहमान या अभिनेत्याला दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्कार हा नुकताच प्रदान करण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक 6, केंद्रीय जलशक्ती मंत्र्यांनी 5वा राष्ट्रीय जल पुरस्कार जाहीर केला. यामध्ये खालीलपैकी कोणत्या राज्याला प्रथम पारितोषिक मिळाले? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, मध्य प्रदेश. तर केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाने पाचवा राष्ट्रीय जल पुरस्कार जाहीर केला. तर यामध्ये मध्य प्रदेश या राज्याला प्रथम पारितोषिक मिळालेलं आहे. प्रश्न क्रमांक 7, 2023मधील शांततेसाठी नोबेल पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 नरगिस मोहम्मदी. तर पहा, 2023मधील शांततेसाठी नोबेल पुरस्कार हा नरगिस मोहम्मदी यांना देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 8, आसाम राज्याचा सर्वोच्च पुरस्कार आसाम वैभव पुरस्कार 2023-24साठी कोणाला जाहीर झाला आहे? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपल्या महाराष्ट्र राज्याचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार, तसाच आहे बघा आसाम या राज्याचा आसाम वैभव पुरस्कार. तर बघा, हा पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे 2023-24चा? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 2 रंजन गोगोई. तर बघा, आसाम राज्याचा सर्वोच्च पुरस्कार आसाम वैभव पुरस्कार 2023-24 हा रंजन गोगोई यांना जाहीर झालेला आहे. प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी कोणता पुरस्कार हा भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे? मित्रांनो, हा प्रश्न खूप सोपा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 3 भारतरत्न. तर भारतरत्न हा पुरस्कार बघा भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. प्रश्न क्रमांक 10 पहा, 2023चा विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक 1 बघा, डॉक्टर रवींद्र शोभने यांना 2023चा विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार हा प्रदान करण्यात आलेला आहे, डॉक्टर रवींद्र शोभने यांना. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय खेल प्रोत्साहन पुरस्कार 2023 कोणत्या युनिव्हर्सिटीला देण्यात आला आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 बघा, जैन युनिव्हर्सिटी बंगळुरू यांना पहा राष्ट्रीय खेल प्रोत्साहन पुरस्कार 2023 देण्यात आलेला आहे. कोणत्या युनिव्हर्सिटी आहे तर ती जैन युनिव्हर्सिटी बंगळुरू यांना देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 12, मिस इंडिया USA 2022 जपानी विजेती कोण ठरली आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 रिजुल मौनी. रिजुल मौनी या मिस इंडिया USA 2022 Japan विजेती ठरलेली आहे.
प्रश्न क्रमांक 13, खेलो इंडिया युवा खेळ 2023च्या पदक तालिकेत कोणत्या राज्याने पहिला क्रमांक पटकावलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 1, आपल्या महाराष्ट्र राज्याने पहा खेलो इंडिया युवा खेळ 2023च्या पदक तालिकेमध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याने पहिला क्रमांक पटकावलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने राज्यातील महिलांना मोफत स्मार्टफोन देण्यासाठी इंदिरा गांधी मोफत स्मार्टफोन योजना 2023 ही योजना सुरू केली आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 बघा राजस्थान. तर बघा राजस्थान या राज्याने महिलांसाठी मोफत स्मार्टफोन देण्यासाठी इंदिरा गांधी मोफत स्मार्टफोन योजना 2023 ही योजना सुरू केली आहे. प्रश्न क्रमांक 15, नोव्हेंबर डिसेंबर 2023मध्ये आयोजित विजय हजारे करंडक 2023-24चे स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 हरियाणा. तर पहा विजय हजारे करंडक 2023-24 स्पर्धेचे विजेतेपद हरियाणा या राज्याने पटकावलेले आहे. प्रश्न क्रमांक 16, मॉलीलोंग हे कोणत्या राज्यातील गाव आशियातील सर्वात स्वच्छ गाव म्हणून ओळखले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 2 मेघालय. तर पहा मॉलीलॉंग हे जे गाव आहे तर हे गाव मेघालय या राज्यातील असून तर हे गाव बघा आशियातील सर्वात स्वच्छ गाव म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 17, फुटबॉलमधील प्रतिष्ठेचा समजला जाणारा 2023चा बॅलेन डी ओर पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 बघा लिओनेल मेसी. तर 2023चा बॅलेन डी ओर पुरस्कार हा लिओनेल मेस्सी यांना मिळालेला आहे. पुढचा प्रश्न पहा, हा बघा मित्रांनो हा प्रश्न खूपच इम्पॉर्टंट आहे. 19 ऑगस्ट 2023 रोजी महाराष्ट्राचा पहिला उद्योगरत्न पुरस्कार खालीलपैकी कोणाला देण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक 2 रतन टाटा यांना. तर 19 ऑगस्ट 2023 रोजी महाराष्ट्राचा पहिला उद्योगरत्न पुरस्कार हा रतन टाटा यांना देण्यात आलेला आहे. मित्रांनो दिनांक जर विचारली तर परीक्षेमध्ये जर दिनांक विचारली तर 19 ऑगस्ट 2023 असं सांगायचं. प्रश्न क्रमांक 19, डॉक्टर अभय बंग व डॉक्टर राणी बंग यांना 2023 रोजी टिंबटिंब पुरस्काराने गौरवण्यात आले. तर ऑप्शन क्रमांक 3 बघा राजर्षी शाहू पुरस्कार. तर डॉक्टर अभय बंग आणि डॉक्टर राणी बंग यांना 2023मध्ये जून 2023मध्ये बघा राजर्षी शाहू पुरस्काराने गौरवण्यात आले होते.
प्रश्न क्रमांक 20, एप्रिल 2022 रोजी महाराष्ट्र भूषण पुरस्कार आणि खालीलपैकी यांना रकमेसह सन्मानित करण्यात आले. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण पहिल्याच प्रश्नामध्ये पाहिले की कोणाला कोणत्या वर्षामध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा देण्यात आलेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1 अप्पासाहेब धर्माधिकारी यांना बघा महाराष्ट्र भूषण पुरस्कार आणि 25 लाख रकमेसह सन्मानित करण्यात आले होते. पुढचा प्रश्न पहा, पुढचा प्रश्न पहा, कावा महिला व्हॉलीबॉल राष्ट्रीय लीग 2024मध्ये कोणी विजेतेपद पटकावलेले आहे? तर आपल्या भारत देशाने पटकावलेलं आहे विजेतेपद. पुढचा प्रश्न पहा, कोणत्या राज्याच्या लुंगलेई अग्निशमन केंद्राला आपत्ती व्यवस्थापनातील कामासाठी सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार 2023 हा मिळालेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 1 मिझोरम. तर मिझोरम राज्याच्या लुंगलेई अग्निशमन केंद्राला आपत्ती व्यवस्थापनातील कामासाठी सुभाषचंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार 2023 हा मिळालेला आहे. नेक्स्ट आहे, एशियन गेम्स 2023च्या पदक तालिकेत भारताचे स्थान काय आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 3 चौथा. तर एशियन गेम्स 2023च्या पदक तालिकेमध्ये भारताचे स्थान हे किती आहे? तर चौथा आहे. पुढचा प्रश्न आहे, डॅश यांना मार्च 2023मध्ये संगीता कलानिधी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर ऑप्शन क्रमांक 2 बॉम्बे जयश्री. तर बॉम्बे जयश्री यांना मार्च 2023मध्ये संगीता कलानिधी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक 25, भारतातील कोणते शहर हे भारतीय शासनाच्या स्वच्छ क्रमवारीत सलग 3 वेळा म्हणजेच 2019, 2020 आणि 2021 स्वच्छ शहर म्हणून घोषित करण्यात आले? तर बघा, भारतातील जे इंदोर शहर आहे तर हे इंदोर शहराला भारतीय शासनाच्या स्वच्छ क्रमवारीत सलग 3 वेळा स्वच्छ शहर म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे इंदोर या शहराला. पुढचा प्रश्न पहा, 21 ग्रँड स्लॅम विजेतेपद जिंकणारा पहिला पुरुष टेनिस स्टार कोण आहे? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 2 नोवाक जोकोविच. कोण आहे? तर नोवाक जोकोविच हा 21 ग्रँड स्लॅम विजेतेपद जिंकणारा पहिला पुरुष टेनिस स्टार आहे.
प्रश्न क्रमांक 27, इंटरनॅशनल बुकर प्राईज 2023 कोणत्या कादंबरीला देण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक 2 टाईम शेल्टर. तर टाईम शेल्टर या कादंबरीला इंटरनॅशनल बुकर प्राईज 2023 देण्यात आलेला होता. प्रश्न क्रमांक 28, बुकर पुरस्कार 2023 कोणत्या कादंबरीला देण्यात आला आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 प्रोफिट सॉन्ग. तर प्रोफिट सॉन्ग या कादंबरीला बुकर पुरस्कार 2023 देण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक 29, शांती स्वरूप भटनागर पुरस्कार 2023चे मानकरी किती शास्त्रज्ञ ठरले आहेत? तर पहा ऑप्शन क्रमांक 3 एकूण 12 शास्त्रज्ञ. तर शांती स्वरूप भटनागर पुरस्कार 2023चे मानकरी हे बघा एकूण 12 शास्त्रज्ञ ठरलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे, साहित्य अकादमी पुरस्कार 2023साठी मराठी भाषेतील विजेते कोण ठरले आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 बघा कृष्णात खोत. तर कृष्णात खोत हे बघा साहित्य अकादमी पुरस्कार 2023साठी मराठी भाषेतील विजेते ठरलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे, युवा पुरस्कार 2023 पुरस्कार विशाखा विश्वनाथ यांच्या डॅश या काव्यसंग्रहासाठी दिला गेला. तर ऑप्शन क्रमांक 4 बघा स्वतःला स्वतःविरुद्ध उभं करताना या काव्यसंग्रहासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 32, केंद्र सरकारतर्फे जून 2023 रोजी 2021चा गांधी शांतता पुरस्कार प्रदान करण्यात आला, तर तो कोणास देण्यात आलेला आहे? तर ते बघा गीता प्रेस यांना देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 33, जानेवारी 2023मध्ये वितरित करण्यात आलेल्या पद्म पुरस्कारात डॅश महिला तर महाराष्ट्रातील डॅश जणांचा समावेश आहे. तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 1 19 आणि 12. तर पहा जानेवारी 2023मध्ये वितरित करण्यात आलेल्या पद्म पुरस्कारामध्ये 19 महिला तर महाराष्ट्रातील 12 जणांचा समावेश आहे. प्रश्न क्रमांक 34, ऑक्टोबर 2023 रोजी 2022चा सरस्वती सन्मान पुरस्कार वितरित करण्यात आला, तर तो कोणास मिळाला? तर तो बघा ऑप्शन क्रमांक 3 शिवशंकरी यांना मिळालेला आहे.
प्रश्न क्रमांक 35, 2023चा व्यास सन्मान पुरस्कार पुष्पा भारती यांना मिळाला असून त्याची आवृत्ती किती? तर त्याची आवृत्ती किती होती? तर 33वी आवृत्ती होती. पुढचा प्रश्न आहे, 2023च्या भौतिकशास्त्रातील नोबेल पारितोषिक खालीलपैकी कोणाला मिळालेला नाही? तर ऑप्शन क्रमांक 4 बघा, कॅटलिना कॅरिको. कॅटलिना कॅरिको यांना मिळालेला नाही भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्कार. प्रश्न क्रमांक 37, 2023च्या साहित्यिक नोबेल पारितोषिक मिळवणारे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक 4 बघा, जॉन फुसो यांना 2023च्या साहित्यिक नोबेल पारितोषिक मिळवणारे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक 38, जागतिक हरित क्रांतीचे जनक नॉर्मन बोरलॉग पुरस्कार 2023 यावर्षी प्रसिद्ध कृषी तज्ज्ञ डॅश यांना देण्यात आला. तर ऑप्शन क्रमांक 3 बघा, स्वाती नायक या कृषी तज्ज्ञांना देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 39, 2023चा रॅमेन मॅग्सेसे पुरस्कार डॅश यांना आरोग्य क्षेत्रासाठी प्रदान करण्यात आला. तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, डॉक्टर रखी कन्नान यांना. तर 2023चा रॅमेन मॅग्सेसे पुरस्कार डॉक्टर रखी कन्नान यांना आरोग्य क्षेत्रासाठी प्रदान करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 40, खालीलपैकी डॅश यांचा प्रीमियर लीग हॉल ऑफ फेममध्ये समावेश करण्यात आला आहे. तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, वरीलपैकी दोन्ही, म्हणजेच बघा ॲलेक्स फर्ग्युसन आणि अर्सेन वेंगर यांचा बघा प्रीमियर लीग हॉल ऑफ फेममध्ये समावेश करण्यात आलेला आहे. कोणाकोणाचा? तर अलेक्स फर्ग्युसन आणि अर्सन वेंगर यांचा समावेश करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 41, खालीलपैकी कोणत्या क्रिकेट संघाने विजय हजारे ट्रॉफी 2022 जिंकली? तर ऑप्शन क्रमांक 1 बघा, सौराष्ट्र. तर बघा सौराष्ट्र या क्रिकेट संघाने विजय हजारे ट्रॉफी 2022 जिंकलेली आहे. प्रश्न क्रमांक 42, लेखिका राखी कपूरला फेब्रुवारी 2023मध्ये त्यांच्या डॅश या पुस्तकासाठी गोल्डन बुक अवॉर्ड 2023ने सन्मानित करण्यात आले. तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3, राखी कपूरला पहा त्यांच्या now you breathe या पुस्तकासाठी गोल्डन बुक अवॉर्ड 2023ने सन्मानित करण्यात आले आहे.
प्रश्न क्रमांक 43, राष्ट्रीय MSME म्हणजेच सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग पुरस्कार 2022मध्ये डॅश या राज्य सरकारला प्रथम पारितोषिक मिळाले. तर ऑप्शन क्रमांक 3 बघा, ओडिसा. तर राष्ट्रीय MSME पुरस्कार 2022मध्ये ओडिसा राज्य सरकारला प्रथम पारितोषिक मिळालेलं आहे. प्रश्न क्रमांक 44, 2023ची मिस युनिव्हर्सल कोण ठरलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 बघा, शेनिस पलासिओस. कोण आहे? तर शेनिस पलासिओस ही 2023ची मिस युनिव्हर्स ठरलेली आहे. पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या गाण्याला गोल्डन ग्लोब पुरस्कार 2023 मिळाला? तर ऑप्शन क्रमांक 3 बघा, नाटो नाटो. तर नाटो नाटो या गाण्याला गोल्डन ग्लोब पुरस्कार 2023 मिळालेला आहे.